शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा. मायबापो, मार्गदर्शन करण्या एवढा मी मोठा नाहीये. मी तुमचाच एक गरीब शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि या ठिकाणी या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आपण फॉर्म भरलेला आहे. आपल्याला माहिती आहे की मागच्या पंचवीस वर्षापासून यांनी आपल्याला तोंड दाखवलेला नाहीये. आपल्या आरोग्याच्या प्रश्नावर, आपल्या शिक्षणाच्या प्रश्नावर, आपल्या लेकरा बाळाच्या भवितव्याच्या प्रश्नावर एकही मुद्दा यांनी या संसदेत मांडलेला नाहीये. माझा तुम्हाला प्रश्न आहे, साधा ग्रामपंचायतची निवडणूक असले की आपण डोकं फोडाफोडी करतो, जिल्हा परिषदचा निवडणूक असले की आपण घरच्या भाकरी घेऊन पळतो. पण ही लोकसभेची निवडणूक आहे. आपल्या लेकरांचं भविष्य, आपल्या लेकरांचं आयुष्य, आपल्या जिल्ह्याला दिशा देणारी, भारतातलं सर्वोत्तम पद ठरवणारी ही निवडणूक आहे. पंचवीस वर्ष डोळे लावून आपण कसं मतदान केलं? बापा, आता बदल घडवण्याची वेळ आली आहे आणि बदल जर त्या वेळेवर घडला नाही तर हा दादा राज गुलामगिरीमध्ये बदलल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या गावातले दोन उदाहरणं सांगितले, असे बरेच उदाहरण आहेत. काल परवा पैठणमध्ये त्यांची सभा झाली. एक आजोबा, म्हातारा टोपीवाला आजोबा उभा राहिला. त्याचा वैयक्तिक काहीतरी प्रश्न होता. ते आजोबा उभा राहणार, तोंडातून शब्द काढणार, पोलिसांना इतकं उठाव, उचला याला. एवढा धाक या ठिकाणी यांना पडला आहे. बापा, अरे तुम्ही खासदार आहे, केंद्रीय मंत्री आहे, तुमच्या लोकसभेमध्ये तुम्हाला जनता या ठिकाणी प्रश्न विचारू इच्छिते. ते काय विचारतायत ते तर ऐकून घ्या. तुम्ही यंत्रणेचा धाक दाखवून उचला यांना म्हणायला लागले. पैठणमध्ये, सिल्लोड सोयगावमध्ये, बदनापूरमध्ये, जाफराबादमध्ये, या ठिकाणी भोकरदनमध्ये प्रचंड असा प्रतिसाद आपल्याला मिळतोय. सुरुवातीला त्यांना वाटलं लहान पोरग आहे, याच्याकडनं काय होणार आहे, पंचवीस वर्षाचा पोरग आहे. आता समाजाचं, अठरा पगड जातीचं, दीन दलित गोर गरीब मुस्लिम बांधवाचा पाठिंबा बघून यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. कालपासून, काल पैठणमध्ये गेलो दादा, चाळीस पंचेचाळीस गावं या ठिकाणी केले एका दिवसात. पुन्हा दुसऱ्या दिवशी तीस पस्तीस गावं केले, ऐंशी नव्वद गावं या ठिकाणी फिरलो. ज्या गावात गेलो तरुण डोक्यावर घेताय, डीजे काय लावताय, ढोल ताशे काय लावताय, जंगी स्वागत काय करताय. जणू निवडणूक नाही, एखाद्या देवबाप्पाची जत्रा आहे आणि डोक्यावर घेऊन मिरवताय.
हा आकांत आहे, हा त्यांचा आकांत आहे. आणि मग यांना लोक गावात घुसू ना, यांना आपला जल्लोष पाहिला. कालपासून दोन पोलीसच्या गाड्या आमच्या मागे फिरायला लागल्या आणि ताफा आमचा थांबवला. साहेबांना म्हणलं, काय झालं साहेब, तुम्ही फिरायला नाही? म्हणे आम्हाला काय माहित नाही, वरतून फोन आला म्हणे की यांच्यासोबत राहा. आता वरतून फोन येऊ द्या का खालून फोन येऊ द्या का तिकडून फोन येऊ द्या, जनतेने ठरवलंय. एक काँग्रेसवाला म्हणतोय मला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली, मी काँग्रेस पक्षाचं अभिनंदन व्यक्त करतो. तर भाजपवाला म्हणतोय मला भाजपने उमेदवारी दिली, मी भाजप पक्षाचं अभिनंदन व्यक्त करतो. यांना म्हणा आता मतदान बी काँग्रेसचं घ्या आणि भाजप बी काँग्रेस पार्टीकडून मतदान बी तिकडून मागवा म्हणा भाजपकडून. मला जनतेने उभं केलंय, मी जनतेचं अभिनंदन व्यक्त करतो की तुम्ही एका गरीब शेतकऱ्याच्या पोराला उभं केलं, तुम्ही एका गरीब शेतकऱ्याच्या पोरावर विश्वास ठेवला. माय बापू, हे काँग्रेस भाजप काँग्रेस भाजप करून हे दोन हजार नऊ ला कल्याण काळे निवडणूक लढलं. आता दहा पंधरा वर्ष झाले, दोन हजार चोवीस उगाला आणि आता सभेमध्ये जाऊन काय म्हणताय, मुस्लिम मतदान हमारे हक का है, मुस्लिम मतदान हमारे हक का है. अरे तुमची जागिरी नाहीये. मुस्लिम मतदान मुस्लिम बांधवाला सुद्धा रस्ते लागतात, त्यांना सुद्धा प्यायला पाणी लागतं, त्यांच्या सुद्धा बाळांचं, त्यांच्या सुद्धा लेकरांचं आयुष्य आहे, त्यांना सुद्धा शिक्षण लागतं. जातीवाद करायचा, हे मतदान आमचं आहे, ते मतदान आमचं आहे असं सांगून मतदान डिवायडेशन करायचं आणि या ठिकाणी निवडून यायचं. आणि निवडून आल्यावर काय करायचं, पुन्हा पाच वर्ष गावात येऊन बघायचं नाही, पुन्हा पाच वर्ष कुठल्या गावाला निधी नाही. तिकडं भोकरदन जाफराबाद मध्ये विहिरीच बंद करून टाकल्या, मागेल त्याला सिंचन विहीर केंद्र शासन देतं, बंदच करून टाकल्या या बाबानं. का माहित आहे का, एकाला दिली तर दुसऱ्याला राग येतो म्हणे. काय म्हणते, एकाला दिली तर दुसऱ्याला राग येतो. सरपंचाचा निधी असतो, विकासाचा खासदार निधी असतो, एका गावाला दिलं तर दुसऱ्या गावाला राग येतो म्हणे. बघितलं तुम्ही असं खासदार कधी? पंचवीस वर्ष झाले, आपली अख्खी पिढी गेली. हे टोपी घातलेले जे वयस्कर बाबा बसले त्यांना हात जोडून विनंती करतो, ही निवडणूक तरुण बांधवांनी हातात घेतली आहे, तरुण बांधवांनी ही निवडणूक हातात घेतली आहे. एवढ्या वेळी मोठं मन करून त्या तरुण बांधवांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या पाठीवर हात ठेवा, त्यांचा यातना समजून घ्या, त्यांचा आकांत समजून घ्या. अरे यांनी शिक्षण आपलं उद्ध्वस्त केलं, आरोग्य आपलं उद्ध्वस्त केलं. आपल्या ताईला एखाद्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीला न्यायचं तर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आज न्यावं लागतं, सीझर ते करतात आणि दीड दोन अडीच लाख रुपये गरीब शेतकऱ्याकडून घेतात. ही सुविधा पुण्यासारख्या, दिल्लीसारख्या, मुंबईसारख्या शहरामध्ये सरकारी सुविधा आहे, आपल्याला ती नाही आहे. कारण आपला खासदार तसा आहे, आपल्याला मोठमोठाले कॉलेज नाही, आपल्याला एम I D नाही, आपल्या प्रत्येक गावात शंभर शंभर दीड दीडशे पोरं बेरोजगार मिळतात. त्याचं कारण आहे आपली शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त केली. या जालना लोकसभा मतदारसंघात माझा आरोप आहे, तुम्ही जाऊन बघा, सत्तर ऐंशी पत्र्याचे कॉलेज उघडले, दुकान उघडले, दहा दहा वीस वीस हजार रुपये डोनेशन घेतं, वर्षभर रेग्युलर कॉलेज करत नाही आणि कॉप्या करून सर्रास पोराला पास करत. अरे ओळखा, आपला मेंदू भ्रष्ट केला, आपलं शिक्षण उद्ध्वस्त केलं आणि आता तेच आपले पोरं आपल्या मोटरसायकलला यांच्या पक्षाचा झेंडा बांधतं आणि यांच्या मागे यांच्या चटया उचलत फिरतात. माय बाबा, आपल्या पोरांनी यांना आमदार केलं, यांच्या लेकराबाळांना मोठं केलं, यांच्या सुना यांच्या पोरीला मोठं केलं. आपला एखादा माणूस जर का काही काम घ्यायला गेला तर हे टक्केवारी घेतात, हे टक्केवारी घेतात. आणि म्हणून सगळ्यांना विनंती आहे, अठरा पगड जातींना, दीन दलित गोर गरीब कष्टकरी बांधवांना विनंती आहे, सर्व समाजाला विनंती आहे, मी एका जातीचा चेहरा म्हणून नाही, मी जरी जातीवंत मराठा असलो तरी मी जातीवादी नाहीये, सगळ्यांना सोबत घेऊन काम करणारा या ठिकाणी आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो, मुस्लिम बांधवांना खास करून शब्द देतो, भाई.